अजूनही विश्वास होत नाही आहे की अजितदादा आता आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही. अजितदादा पवार आपल्यासोबत आता नाही आहेत हे खरंच वाटत नाही आहे अजूनपर्यंत, कारण की संपूर्ण महाराष्ट्रावर अतिशय दुःखद म्हणजे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि इतक्या लवकर अजितदादा म्हणजे फक्त त्यांचं सहासष्ट वय होतं, सहासष्ट वय असतानाच अजितदादा आपल्याला सोडून गेलेले आहेत. मुंबईहून ते चालले होते बारामतीला, त्यांची सभा होती, तर विमानाने निघाले होते अजितदादा पवार आणि तिथे पोचल्यानंतर, बारामतीमध्ये पोचल्यानंतर विमानाचा अपघात झालेला आहे आणि विमानामध्ये अजितदादा बरोबर आणखी पाच जण होते, तर सहाच्या सहा जणांचा तिथेच मृत्यू झालेला आहे. विमान कोसळलेलं आहे. संपूर्ण मी मोठा लाईव्ह व्हिडिओ अपलोड केलेला आहे, खाली त्याची लिंक आहे, त्यावर टच करून मोठा व्हिडिओ बघा.